सकाळ झाली आणि पोटात कावळे कुहू कुहू करायला ओरडायला लागले. म्हटलं चला आज काहीतरी जुगाड करूया, आमलेट बर्गर बनवूया. रेसिपी सांगत बसणार नाही, कारण त्यापेक्षा महत्त्वाचा एक मुद्दा मग तुम्हाला क्लिअर करायचा आहे. कारण काही जणांना प्रश्न पडलाय, अरे बाबा तू फक्त फूड ब्लॉग्स का करतोयस? तर मित्रांनो, उत्तर एकदम सोपं आहे. मी दुबईला राहतो आणि इथे ना आई आहे ना आपली बहीण आहे. जेवण, भांडी, कपडे हे सर्व मलाच करावं लागतं. विषय कसा आहे माहिती आहे का, मी भांडी घासतो हे दाखवण्यात यूट्यूब चॅनल आपल्याला रिमोनेटाईज करेल, म्हणून तुम्हाला मी फक्त नाश्ता आणि जेवण ह्या गोष्टी दाखवतो. बाकीच्या ज्या आहेत त्या फक्त बिहाइंड the scenes असतात. बघा, गप्पा मारता मारता नाश्ता रेडी झाला. हेच आयुष्य आहे दुबईमध्ये, एकदम ग्लॅमर्स असते. म्हणजे तुम्ही झाडू मारा, भांडी घासा, भरपूर गोष्टी आहेत ज्या दाखवू शकत नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, नाश्ता आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटतोय. Thank you so much.